नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपलं स्वागत आहे. एक मोठी बातमी समोर येत आहे. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला ठाकरेंनी मोठा धक्का दिला आहे. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेऊया. जसजशी लोकसभेची निवडणूक जवळ येत आहे तसतसं शिंदे गटातील नेते सैरभैर पळत आहेत. काही लोक भाजपमध्ये जात आहेत तर काही परत ठाकरेंकडे येऊन मिळत आहेत आणि असाच एक जबरदस्त धक्का ठाकरेंनी शिंदेना दिला आहे. शिंदे गटामध्ये नाराज असलेले अनेक पदाधिकारी तसेच हजारो कार्यकर्ते ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये दाखल झाले आहे. त्यांचा हा पक्षप्रवेश दापोलीचे माजी आमदार संजय कदम, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष विक्रांत जाधव यांच्या उपस्थितीमध्ये पार पडला आहे. शिंदेसाठी हा एक मोठा धक्का मानला जात आहे. तसेच भाजपसाठी सुद्धा हा एक मोठा धक्का आहे, कारण रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेच्या जागेसाठी वाद चालू आहे. एकीकडे ठाकरेंकडून विनायक राऊत मजबूत उमेदवार आहेत, तर दुसरीकडून भाजप आणि शिंदे गटामध्ये या जागेसाठी संघर्ष चालू आहे. भाजपकडून येथे नारायण राणे उभे राहण्याची शक्यता असताना शिंदे गटातील हजारो पदाधिकारी ठाकरेंकडे गेल्यामुळे त्यांना धक्का बसला आहे. त्यामुळे लोकसभेची निवडणूक जवळ येताच शिंदे गटातील अनेक नेत्यांना आपलं भविष्य अंधारात दिसत आहे, म्हणून ते परत एकदा ठाकरेंकडे येत आहे. तर मंडळी, ही होती महत्त्वाची बातमी. तुमचं काय मत आहे ते कॉमेंटमध्ये व्यक्त करा. आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.